हातरुण गावात ईद-उल-अजहा उत्साहात व शांततेत साजरी. बाळापूर तालुक्यातील हातरुण गावामध्ये ईद उल अजहाचा सण यंदाही पारंपरिक उत्साहात व सौहार्दपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मुस्लिम बांधवांनी ईदगाह व जामा मस्जिदीमध्ये नमाज अदा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. ईदगाह इथं जामा मस्जिदीचे इमाम यांनी खुतबा देऊन ईदची नमाज पठण केले. नमाजेनंतर देशात शांतता, सलोखा आणि एकोपा नांदावा यासाठी विशेष दुवा करण्यात आली. तसेच जामा मस्जिदमध्ये इमाम जिया उल्ला खान यांनीही नमाज अदा करून खुतबा दिले आणि देशात अमन व शांतीसाठी प्रार्थना केली. सणाच्या पार्श्वभूमीवर गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शांततेत, शिस्तबद्ध व अनुशासित पद्धतीनं पार पडला. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सणाचा आनंद घेतला. India news R seven, Kazi Mehndi Hasan, Hatrun.